अं, पाय बरं आहे, जमलं ना आता वावर? हा मस्त दिसते ना आता डवरलं तर.
हो रे, चांगलं दिसते ना, नाही तर काय तण झालं होतं. हा गवतच गवत जिकडे पा तिकडे. आता चांगलं दिसून राहिलं वावर.
हो आता चांगलं दिसून राहिलं ना. आता बाया सांगा लागते निंदाले, तर सांगून देजो मग.
हो रे, सांगन ना बाया, आज संध्याकाळी मी जाईन, नाही तर पाठवून मग त्या बाबाले. जेवढ्या बाया भेटन तेवढ्या बाया सांगून देईन.
अं, सांगून देजो. अन रोज विचारून घेजो आई, किती घेते काय घेते, दोनशे घेते का अडीचशे घेते. हा आता गावातल्या गावात बी महाग रोज मागते ना, नाही तर तू सांगशील दोनशे ना अन बाया मागन अडीचशे, असं नाही झालं पाहिजे. तर रोज किती द्यायचा आहे काय देवाचं आहे, हा पहिलेच बोली करून घेजो.
हो रे, करून घेईन ना, पहिले बोली नाही तर काय मग, पहिलेच बोली करा लागते. जमलं पण खरंच सांगतो, आता चांगलं वाटून राहिलं मले, डवऱ्याचा फेर भेटून राहिला तर.
हो ना, अन अजूनही मस्त तपली.
हो, अजून दोन एक दिवस येऊ नको म्हणा पाऊस, निंदन होऊन जाईन आपलं. निंदनही होते आणि निंदा मांग खातही देऊन देऊ मग.
होते ना, ज्या बाया निंदाले राहीन त्यालेच खाट टाकायला लावून देऊ. कायले बाया पाहा लागते, एकदा बाया लागल्यावर बंद नाही करा लागत जोपर्यंत वावराचे कामं नाही होत तोपर्यंत.
जमलं गड्या, आज होऊन जाईन ना मग डवरून.
होते आई, आरामात होते, दोन दोन जोड्या आहे, आरामात होऊन जाते, टेन्शन नको घेऊ तू. दिवसभरात तर आरामात होऊन जाते.
पाहिजेच ना दोन जोड्या पाण्या पावसाचं, नाही काय पाऊस गिऊस आला तर राहून जाते, त्याच्यानं दोन जोड्या राहिल्या तर भक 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 होऊन जाते डवरून.
नाही तर काय, एका जोडीच्या भरोश्यावर बसा नाही लागत. अन पैसे नगदी द्या लागते यायले, पैसे म्हणत होते.
हा तर घरी देऊन देजो, आता संग घेऊन थोडी आली मी. हा तुला सांगितलं नाही ना घरी, नाही तर घेऊन आली असती. घरी ये जा म्हणा संध्याकाळी सुट्टी झाल्यावर.
अं, ठीक आहे, नाही घरी बोलावन.
किती रुपये म्हणत होते डवराचे? हा हजार रुपये म्हणत होते का बाराशे म्हणत होते?
आई बाहेर गावचे होय ते तर बाराशे रुपये आहे, गावातले लोकच तर हजार रुपये घेते. हा तर आता बाहेर गावचे लोक होय तर बाराशे रुपये.
बाप रे, रोजही लय महाग आहे ना. हा डवराचे बाराशे रुपये म्हणजे दोघा जणाले चोवीसशे रुपये. बापा बापा, याच्यातच लय पैसे जाते आपले. लय पैसे लागते म्हटलं वावराले, लय पैसे लावा लागते. हा पेरणीपासून तर शेवटपर्यंत. हा किती मोठा खर्च लागला आपल्याले. फंटिंग करा, हा मग वाही करा, मग पेरणी करा, हा मग डवरे द्या, निंदन आहे, खात आहे, फवारे आहे, हायच आहे लेकाले.
काय करावं मग आई, पैसा लावू तेव्हाच तर पैसा दिसन, नाही तर पैसा नाही लावू तर कसा काय पैसा दिसणार आहे, लावाच लागते.
हो ना, एखाद्या लहान लेकरावानी देखभाल करा लागते वावराची. हा पेरतो तेव्हापासून, हा तण वाढलं का डवरे द्या, निंदन द्या, खात द्या. हा लय राहते रे बाबू, लय राहते. जेवण करून घे ना तू. हा जेवण नसन केलं त्या डब्बा आणला ना मी, जेवण करून घे, खोपडीत आहे डब्बा.
अं, करन नाही मी थोड्या वेळानं, सध्या भूक नाही आहे, करन मी आरामात. आई तू आले जेवण करून?
हो रे, मी आली ना, जेवण करूनच आले आणि डब्बाही घेऊन आली तुझ्यासाठी. जेवण करून नाही आला होता तर चाल म्हटलं आणखी घरी येशील अजून वावरात जाशील, त्याच्यापेक्षा मीच जाऊन राहिली म्हटलं आता वावरात, तर आली डब्बा घेऊन.
असं असं.
हो, गाईसाठी चारा बी न्यायचा आहे ना, तो पडापड करा लागन बगीच्यात. बगीच्यात बी लय गवत झालं तर फवारा गिवारा मारजो बरं.
अं, ठीक आहे ना, मारून देईन ना फवारा.
हो मारून घेजो फवारा. चाल मग मी बी थोडीशी गवत उपड वापड करतो, तेवढंच तण हलकं होते.
हा आहे, जागा साफच पाहिजे ना, वावरात कचरा काढी नाही पाहिजे, घुमा फिराले बरं होते.
चाल मग बगीच्यात जातो, जेवढे झाडं होईन तेवढे निंदून काढतो मी, थोडे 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 थोडे, घरच्या घरीच तर होऊन जाते निंदून.
अं, नाही तर काय आई, एका दिवशी आली तर पाच दहा झाडं पाच दहा झाडं निंदून काढले तर होऊन जाते निंदून.
नाही तर काय मग मजुरायले किती पैसे देत बसा, हा लय पैसे जाते, तेवढेच पैसे घरी राहीन तर काही घरी वापराले होते. आता रक्षाबंधन आहे, पोळा आहे, पैसे नाही पाहिजे पाहिजेच. बरं पाय मग तू इकडे, मी तिकडे बगीच्यात जातो.
हलवू नको, हलवू नको, हलवू नको, मी व्हिडिओ बनवून राहिली मिस्टर, हलवू नको.
हा ठेवतो त्याच्यावर लक्ष, आणि पाणी गिनी पाहिजे असेल त्याले तर पाजून दे.
अं, जेवायलाच लावतो नाही आता त्याले. हा त्याले भूक लागली असन, आले तेव्हापासून बसत गिसत नाही, पण इमानदारी ना कामं करते.
माहीत आहे ना त्याले लवकर जावाचं आहे म्हणून भळ भळ काम करते आणि चालले जाते लवकर. हा आपल्या गावातल्याचं कसं पाणी पिन बसन उठन, हा त्याले माहीतच आहे, आज नाही झालं तर उद्या याच लागते. पण यायचं तसं राहते काय, यायचं असं काम राहते का एकाच दिवसात झालं पाहिजे, आणि थोडंसं राहीन तर ते टाकत नाही पूर्ण केल्याशिवाय. हा पूर्ण करते तेव्हाच जाते.
हो आई, मग थोड्याशासाठी थोडी येवाचे राहिले ते दुसऱ्या दिवशी, त्याच्यानं घेऊन घेते मग अर्ध्या घंट्याचं काम राहिलं तर.
नाही तर काय मग. बरं पाणी गिनी आणून ठेव मग त्याच्यासाठी. हा जाय पाणी घेऊन ये.
ठीक आहे, नाही मी जेवण करतो आणि त्यालाही जेवण करायला लावतो.
बरं बरं.
अं, सूरज अं, निघतो म्हटलं मी, काय म्हणते ते तो भेटून येऊन जातो. अं, ठीक आहे ना बाबा, चालले जा. पण त्याला सांगितलं तुम्ही का येऊन राहिले म्हणून? नाही रे, सांगितलं तर नाही. असन ना घरीच असन ना रामराव भाऊ, घरी नसन काय? आता सांगता नाही येत ना, घरी आहे का कामाले गेले का वावरात गेले. हा जावाच्या पहिले फोन लावून सांगा नाही लागत काय? हा फोन लावा आणि सांगून द्या येऊन राहिलो म्हणून. कालच सांगायला पाहिजे होतं तुम्ही. हा कालच काहून नाही लावला फोन संध्याकाळी? लक्षातच नाही राहिलं माया. बरं लावतो ना मी आता फोन लावतो आणि बोलून घेतो, नाही तर राहू दे ना, डायरेक्ट चालला जातो. घरी असन तर ठीक, नाही तर मग अजून काही चाललो जाईन. अ म्हणजे आजही जाण मग अजून जाण, हा दिवस वाया जाते ना बाबा. डबल डबल जाणं येणं कायले करता तुम्ही एक्का कामासाठी? जावाचं आहे तर पहिलेच तयारीत राहायला लागते. हा फोन लावून सांगून द्यायला पाहिजे होतं. लावा फोन लावा आणि बोलून घ्या. अं, बरं बरं लावतो. अं, पाठव मग नंबर माझ्या मोबाईलवर नंबर पाठवून दे रामराव भाऊचा. ठीक आहे पाठवतो मी, बोलून घ्या. अं, हो.
हॅलो.
अं, नमस्कार बाई, मी बोलून राहिलो अं, लीलाधर भाऊ.
हां बोला ना भाऊ, बोला बोला. अं, कसा काय लावला फोन?
अं, हाय काय लीलाधर भाऊ आहे घरी?
अं, नाही घरी नाही आहे ते, बाहेर गेले.
हो काय बाहेर गेले नाही, बोलायचं होतं त्याच्या संग. बाहेर म्हणजे गावातच आहे का कुठं कामी गेले?
नाही नाही बाहेर गिअर नाही गेले, गावातच आहे, तिकडे चौकात गेले बसाले. अन मोबाईल चार्जिंगवर होता त्याच्यानं उचलला मी फोन.
हो काय, तर आज येऊन राहिलो म्हटलं मी घरी.
अच्छा येऊन राहिले काय तुम्ही? या ना या, घरीच आहे ते आज.
हो तेच म्हटलं सांगून देतो तुम्हाला, येऊन राहिलो तर, नाही तर मग भेट नाही होणार भाऊ संग, त्याच्यानं लावला होता फोन. तर सांगून द्याचा मग त्याले भाऊले, येऊन राहिले म्हणा दोन एक वाजेपर्यंत. आता निघूनच राहिलो मी घरून.
अं, बरं बरं ठीक आहे ना, सांगतो मी त्याले, या मग.
हो हो येतो. अं, ठीक आहे मग बाई, ठेवतो फोन.
अं, ठीक आहे भाऊ. अं, कसे काय येत असन गड्या घरी, काय काम असन द्यायले अं, काय माहीत, आता आल्यावर माहीत होईन काय म्हणते ना काय नाही तर.
काय झालं मेघाची आई?
अहो आले तुम्ही? लीलाधर भाऊचा फोन आला होता, येऊन राहिले ते घरी.
अं, घरी येऊन राहिले? अं, कधी?
आज येऊन राहिले, आता निघतो म्हणे मी, दोन एक वाजेपर्यंत पोचतो म्हणे, तर सांगून ठेवा म्हणे भाऊले, करायचा बा घरी.
हो काय, ठीक आहे ना.
पण अं, कायच्यासाठी येऊन राहिले असं ना आता?
काय माहित आता कायच्यासाठी येऊन राहिले ना काय नाही, आल्यावर माहीतच होईन आपल्याला.
अं, हा आल्यावर माहीत होईन आता आपल्याला.
आहे ना घरी पोहा घेवा का आणा लागन?
आहे ना पोहा गिवा आहे, आता मागं आणला होता तेव्हाच तर शिल्लक आहे. अं, दूध नाही आहे, दूध आणून ठेवून देतो, चहा बनवायला पाहिजे ना.
अं, हो जा ना मग घेऊन ये, पैसे आहे ना कधी हो?
आहे आहे पैसे गिसे आहे, घेऊन येतो मी दूध.
बरं जाय मग. अं, काय म्हणते बाबा, आहे का नाही आहे आज घरी? आहे ना घरीच आहे, या म्हणे तुम्ही आज घरीच आहे म्हणे ते, तिकडे गावात गी बसले असन चौकात. अच्छा तर जा मग भेटून या, त्याच्यासाठी म्हणत होतो. घरी राहते नाही राहत, फोन लावून सांगून द्या तर ते तसे तयारीत राहते मग त्याच्या. हा बरं ठीक आहे, निघतो मग मी आता. आईले सांगून देजो गेले म्हणा बाबा. ठीक आहे ना, सांगून देतो आईले आल्यावर. हो हो येतो मग मी, लवकर येतो वापस. हो या मग. आई आत्ताच गेले बाबा.
अच्छा गेले काय?
हो गेले ना, आत्ताच गेले.
असं असं ठीक आहे ना, आता माहीतच होते संध्याकाळी काय म्हणते तर पोरीवाले, हो म्हणते का नाही म्हणते, हा कधी म्हणते काय म्हणते नाही.
हो आई आता माहीतच होते, आता रक्षाबंधनच्या पहिले म्हणते का आता रक्षाबंधन झाल्यावर म्हणते साखरपुडा.
हो संध्याकाळपर्यंत माहीतच होते. चाल गळ्या, भूक लागली मले, जेवण करून घेतो. अं, करतं काय तू जेवण?
नाही आई, अं, आताच तर चहा पिलो मी, बाबांना चहा बनवला होता, चहा गी पिलो मी, आता नाही करत मी, मग करन.
अं, बरं ठीक आहे, चहाच पेत जाय तू दिवसातून चार पाच वेळा. हा चहावरच राहत जाय, जेवण नको करत जाऊ.
झालं काय रे इकडचं? हा डवरून झालं काय?
होय झालं ना, इकडचं झालं, आता भुईमुंग मध्ये आहे.
हा हो काय पाहिजे हा लक्ष ठेवजो मग त्याच्यावर बरोबर.
लक्ष ठेवूनच राहिलो आई, तसं बोलायचं तर काम नाही पडून राहिलं त्याले, करून राहिले ना मस्त काम करून राहिले मन लावून.
हो काम घेतं चांगलं करून राहिले, बोलायचं काम नाही पडून राहिलं त्याले, स्वतःच्या वरात काम केलं आणि काम करून राहिले इमानदारीनं. चाल बापा थोडंसं निंदाचं आहे, निंदून टाकतो. बगीच्यातलं इथं नाही, इथं म्हणत होते फवारा मारून दे पोट्या पोट्यानं.
हा आई पाहतो ना उद्या, उद्या मारून देईन.
हा मारून दे जो, औषध घेऊ शकता आहे घरी. पाय बरं वाल किती मस्त आहे. हा घरीच वालाच्या शेंगा गिंगा लागल्या तर लय मोठ्या निघन.
हा चांगलं आहे ना आई.
आज संध्याकाळी घुमतोच गड्या गावात, लय गवत झालं निंदून टाकन. बाया सांगितल्याशिवाय जमत नाही, तणच तेवढं झालं ना वावरात.
सांगून देजो आई, सांगून देजो. येतो मग मी, पाहतो तिकडे माणसाले.
बरं बरं पाय तू पाय तिकडे लक्ष ठेव.
अं, काय म्हणता मग भाऊ तुम्ही कधी म्हणता साखरपुडा साक्षगंध? आजची आहे एक तारीख, हा एक आणि नऊ तारखेला आहे रक्षाबंधन, तर लय लवकर होऊन जाईन ना, आणि थोडा टाइम पाहिजे होता आम्हाला.
हो आता म्हटलं मेघाचा भाऊ येईन रक्षाबंधनले आणि तशा काही त्याला सुट्ट्या भेटत नाही, कॉलेजमध्ये जाते तर.
हा काय तर कधी येईन मग तुमचं पोरग? तो रक्षाबंधनला येईन तर मग पोळ्यापर्यंत राहीन म्हणे बाबा इथंच, तर तेव्हा काढून घे जा म्हणे साक्षगंध. असं असं आहे काय? हो ते पाहा लागते ना, पोराबाराची इच्छा राहतेच बहिणीच्या साक्षगंधात रावाची.
हो रक्षाबंधनला येणार आहे तो तर आहे मग पोळ्यापर्यंत, तर तुम्ही कोणती तारीख घेऊ शकता मग?
हो रक्षाबंधन झाल्यावर कोणती तारीख घ्या तुम्ही, दहा अकरा बारा तेरा पंधरा जे म्हणान ते. अं, एक काम करू ना मग पंधरा तारीख करून घेऊ, पंधरा तारीख ठीक आहे, तोपर्यंत आपल्याला टाइमही भेटते आणि सामान सुमान हे ते सगळं घेणंही होते. हो पंधरा तारखेपर्यंत आरामात होते, म्हणजे आपल्याला पंधरा दिवस टाइम भेटून जाते. हो भाऊ हे तर बरोबर बोलले तुम्ही, आपल्याला टाइम भेटते ना, परिवारातही आरामात सांगणं होते, म्हणजे एकदम घाई नाही होत. आता आपल्याला माहीत आहे पंधरा तारखेला साक्षगंध करणं आहे, आपण सगळ्याला सांगतो फोन लावू लावू. हो फोन लावूनही सांगतो, घरी जाऊनही भेटू शकतो, हा कार्डही आरामात वाटणं होते, म्हणजे एकदम घाई गडबड नाही होत. आणि आता तुम्ही पाच तारीख म्हणता, आता पाच तारखेला नाही जमत ना एवढ्या लवकर. हा आजची एक तारीख, एक दोन तीन चार पाच, आणि जमतच नाही ना, अजिबात नाही जमत पाच तारखेला. आणि पोरग तिकडे आहे त्याच्यानं तर आमचं होणारच नाही. रामराव भाऊ तसं नाही आहे, जबरदस्ती नाही आहे, मी फक्त सहज आलो विचाराले. हा आता विचारपूस करून घ्या म्हटलं, तुम्ही काय म्हणता तुमच्या मतानं. मी याच्यासाठी आलो होतो का आता श्रावण महिना चालू आहे तर पोळ्याच्या पहिले साक्षगंध करून घेऊ बा मस्त श्रावण महिन्यात, त्याच्यानं आलो होतो मी, दुसरं काही नाही आहे, घाईघाई नाही आहे आपल्याला.
साक्षगंध श्रावण महिन्यात करून टाकू आणि मग लग्न होत राहते दिवाळीत, दिवाळीच्या पहिले नाही तर मग दिवाळीच्या नंतर तुम्ही म्हणान तेव्हा. हो ते तर पाहू म्हणा, आरामात पाहू, पहिले साक्षगंधाचं पाहून घेऊ. हो मग काय म्हणता तुम्ही, फायनल आहे काय पंधरा तारीख?
हो भाऊ फायनलच करून घ्या ना, पंधरा तारीख पंधरा तारीख फायनल करून घ्या. आता माय पोरगं बी येईन तर तोही आम्हाला थोडासा हातभार लावू लागते कामात, नाही तर मग एकट्या मागं लय कामं होते ना, धावपळ धावपळ यायच्या मागं.
हो बाई ते तर आहे, पोरगं राहते तर सहारा होते, एक दोन कामं करू लागते.
नाही तर काय मग. तशी तुमची नाराजगी तर नाही आहे ना?
नाही नाही बाई, नाराजगी काही नाही आहे, आपण सहज आलो होतो. आता तुम्हाला सांगितलं ना का श्रावण महिना चालू आहे तर चला बा भेटून घ्या, बोलून घ्या, नाहीतरी आपल्याला साक्षगंध करणंच आहे, आज करणं आहे उद्या करणं आहे, करणंच आहे, त्याच्यानं आलो तुम्ही भेट घ्याले. असं असं चांगलं केलं ना आले तर. एकटेच आले तुम्ही, बाईले नाही आणलं संग? नाही बाईले नाही आणलं, म्हटलं विचारपूस करायला जावाचं आहे तर काय घेऊन जा, अं, त्याच्यानं मग एकटाच आलो मी. असं असं. तसं तुमचं पोरगं गिरगं करते काय? अं, तो काय डॉक्टरचा कोर्स करून राहिला, डी फॉर्म करून राहिला तो. अरे वा चांगला आहे मग, डी फॉर्म करून राहिला तर. हो या वर्षी सेकंड इयरले आहे तो, डी फॉर्म करून राहिला. अरे वा चांगला आहे चांगला आहे, शिकवा त्याले मस्त डॉक्टर बनवा. हो आता प्रयत्न तर चालू आहे, आता पोराले जे आवडते ते तर शिकवाच लागते. आता त्याची इच्छा होती डी फॉर्म करायची तर करून घ्या म्हटलं बारावी नंतर. अच्छा बारावी नंतर. हो बारावी नंतरच नंबर लागला त्याचा, पर्सेंटेज चांगले भेटले त्याले तर मग डी फॉर्मलेच नंबर लागलं. अरे वा मस्त आहे मस्त आहे. आम्ही आलतो पाहिले तेव्हा नाही आला नाही तो?
नाही तेव्हा सुट्ट्या नव्हते ना भाऊ त्याले, त्याच्यानं याले नाही पाहत. आणि डी फॉर्मचं यानं कॉलेज पाळत नाही तो, रोजच जाते कॉलेजमध्ये.
हो शाळेचंही म्हटलं तर काळजीनं जावं लागते ना कॉलेजमध्ये.
हो तर म्हणे सध्याच काही येत नाही म्हणे, मग येईन म्हणे मी लग्न वग्न जुळन तर येईन म्हणे मग सामोर.
हा काय मेघापेक्षा लहान आहे नाही? हो लहान आहे ना, मेघापेक्षा दोन वर्षानं लहान आहे तो. असं असं. हो आता त्याची इच्छा आहे समोर शिकायची तर शिकवतो. मेघालाही म्हणत होतो आम्ही का तू बी शिक, पण ते नाही शिकत म्हणे, दहावी फेल झाली तर.
मग म्हणे आता नाही शिकत म्हणे आई, आता माय मन नाही लागत म्हणे.
हो ते आपल्यावर आहे ना, शिकणं नाही शिकणं, कोणाला आवड राहते कोणाला नाही आवडत, कोणी अभ्यास करते कोणी नाही करत.
हो नाही तर मेघालय नर्सिंगचा कोर्स करायला लावला असता.
अच्छा अच्छा. मग आजचा दिवस मुक्काम करून घ्या लीलाधर भाऊ. नाही नाही मुक्काम नाही करत, जा लागते ना, उद्या कामावर जायचं आहे, त्याच्यानं मुक्काम नाही जमत. अच्छा तुमचे कामं लागलेच राहते नाही? हो चालूच राहते ना, अजून पाणी वाणी येईन तर थांबा लागन, त्याच्यानं आता उद्या चाललो जातो म्हटलं. हो चांगलं आहे ना, चांगलं आहे, काम गिम चांगलं आहे तुमचं. हो सांगा तुमच्या गावात जर कोणाचं काम राहीन तर, घराचं काम राहीन तर. बिलकुल बिलकुल सांगन ना, तुम्हालाच सांगन. अं, चला मग येतो.
चालले एवढ्या लवकर? बसा ना. हा बसा, नाश्ता बनवतो मी, पोहा बनवतो तुमच्यासाठी.
बसा ना भाऊ, आता नाश्ता करूनच जा जा. नाही राहू द्या ना, नाश्ता गिस्ता कायले बनवा लागते. हा नाश्ता गिस्ता राहू द्या, चहा घेतला ना मी. चहा न काय होते, नाश्ता बनवते मस्त गरम गरम. तुम्ही नाश्ता करा, मी नाश्ता करतो तुमच्या बरोबर. बरं ठीक आहे ना, बनवा मग बाई, थोडा थोडाच बनवजा.
हो हो.
मेघा काय करून राहिले?
अं, काही नाही आई, बोल ना काय म्हणता.
नाश्ता बनव म्हटलं, आले ना सूरजचे बाबा तर त्याच्यासाठी नाश्ता बनवा लागते, तर बनव बरं पोहा बनव जा.
पाय आई, आतापर्यंत मी बसली होती, हा तर सांगितलं नाही मले पोहा बनवाले. आता मी इकडे आली लेट आले तर बरोबर येतो तो. हा आरामच नाही करू देत मले. आतापर्यंत किचन मध्येच तर होती मी, हा सगळं सामान ठेवठा करून राहिली होती तेव्हा नाही सांगत.
आता गोष्टी गिष्टी चालू राहते आणि मधातून उठून येणं चांगलं नाही वाटत. हा त्याच्यानं बसली होती.
हा तर एक शब्द सांगून द्यायला पाहिजे होतं का बाई नाश्ता बनवून घे म्हणून.
बनवून घे ना तर आता आता काय होते, हा पाच मिनिटाचं काम आहे, बनवून घे आणि मग आराम कर, आरामच कर. नाही
तसे काय म्हणत होते?
काही नाही, तारीख काढायला आले.
कायची तारीख आहे?
अहो साक्षगंधची तारीख कधी घेता बा, कधी काढता?
अच्छा अच्छा, तर काढली काय मग तारीख?
हो हो काढली ना, पंधरा तारीख काढली. आणि लीलाधर भाऊ म्हणे पाच तारखेला घ्या म्हणे साखरपुड्याची तारीख, साखरपुडानं साक्षगंध एकातच करून टाकू म्हणे. पण म्हटलं एवढ्या लवकर नाही जमत, हा मनोज बी येवाचा आहे.
हो आई, तो रक्षाबंधन येऊन राहिला.
हो सांगितलं त्याले, म्हटलं मेघाच्या भावाले सुट्ट्या लागायच्या आहे तर तो रक्षाबंधनला येईन म्हटलं, त्याच्या बाद तुम्ही कधी घ्या, तर ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही म्हणे, तुम्ही सांगा म्हणे मग कधी म्हणता तर.
हा काय पंधरा तारीख नाही आता मग थोडेसेच दिवस आहे साक्षगंधले.
हो आजपासून पंधरा दिवस, आजचा दिवस तर गेलाच समज.
नाही तर काय मग आजचा दिवस गेलाच. मनोजले फोन लावून सांगा लागन मग.
अ, तसा तर तो येऊनच राहिला ना, नाही त्याला फोन लावून सांगितलं तरी घरी आल्यावर तर माहीतच होते.
नाही आई, आता पाहुणे आले होते तेव्हा नाही होता, पण आता तर सांगाच लागन ना, आज आले होते बा असे असे म्हणते. हा तो बी त्या हिशोबाने येईन मग जास्तीच्या सुट्ट्या उट्या काढून.
हो लावजो, आरामात लावजो फोन, पहिले पोहा तर बनवून घे. हा जाय किचनमध्ये बनवून आण. अजून जावाची घाई करून राहिले ते भाऊ, जावाचा आहे जावाचा आहे, मोठ्यानं थांबवलं त्याले. थांबा म्हटलं नाश्ता करूनच जा. हा आता एवढ्या दूर आले आणि तसेच जाईन तर चांगलं वाटते काय? हा आता घरापर्यंत आले तर चहा नाश्ता हे तर करावंच लागते ना आपल्याला.
हो आई, करा लागते ना.
बरं जाय मग बनवून घे. आणि मित्रांनो तुम्हाला पण यायचं आहे हा साक्षगंधाच्या कार्यक्रमाले, पंधरा तारखेला आहे बा साक्षगंध, या मग तुम्ही पण सायंकाळी साडेसात वाजता.
चाल गड्या, पटकन बनवून देतो पोहा आणि आराम करतो मग मी.
आई आले काय बाबा?
नाही रे येवाचेच आहे ना, येवाचेच तर आहे.
जेवायचेच आहे मले तर म्हणत होते लवकर येतो, न अजून आलेच नाही.
नाही ना येवाचेच आहे, येता येता गेले असन नाही तर अजून कुठं. हा आता त्याला फोनच येत राहते, गेले असन कुठं काम गिम पावाले.
अं, काय माहित आई, होऊ बी शकते.
नाही तर काय मग येईन ना, येईन तेव्हा विचारून घेजो कधीची तारीख घेतली काय घेतली तर. हा आल्यावर सांगा ना.
अं, विचारून घ्यावं म्हणत होतो, काय म्हणत होते तर पोरीवाले.
विचारून घेजो विचारून घेजो घरी आल्यावर. हा घाई नको करत जाऊ तर.
घाई नाही करत आहे, सहज. बरं कर मग, कर आराम कर.
हो आराम करतो आता थोडीशी.
अरे यार बाबाले फोन लावला असता तर माहीत झालं असतं, पण फोन लावून विचार नाही चांगलं नाही वाटत, नाही तर अजून म्हणून यालेच घाई आली बा. जाऊ द्या आता, संध्याकाळी बाबा येईन तेव्हाच माहीत होईन कधी घेतली तर साक्षगंधची तारीख.
पाच तारीख घेतली असन तर चांगलं होईन, नाही तर मग अजून थांबा लागन. मोबाईल बी घेवायचा होता. एक काम करतो, पहिले बाबाला येऊ देतो, कोणती तारीख काय म्हणते तर, आणि त्याच्यानंतर घेऊन घेईन मोबाईल. चला आता बाबाला याची वाट पाहतो मी. जोपर्यंत तिले मोबाईल देणार नाही मेघाले तोपर्यंत बोलणं काही होणार नाही. कधी येईन बाबा, कधी येईन बाबा, वाट पाहू पाहू थकलो. गेले घरून निघाले बाबा तेव्हापासून वाट पाहून राहिलो मी, कधी येईन बाबा, कधी येईन बाबा. पण वाट पाहता पाहता थकून गेलो, पण बाबा नाही आले. जाऊ द्या, आता संध्याकाळी बाबा येईन तेव्हा विचारून घेईन मी. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. अन सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता आपला रोजचा टाईम. आणि तुमचा किमती टाईम दिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.